Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
PUSAD येथील गोळ्या बिस्किटच्या दुकानाला भीषण आग. PUSAD शहरातील मध्यवस्तीतील कापड लाईनमध्ये असलेल्या सुनील प्रभाकर पापिनवार यांच्या गोळ्या बिस्किटच्या दुकानाला आग लागून संपूर्ण दुकान जळून खाक झाले. दिनांक 14 मार्चच्या संध्याकाळी सुमारे 7 ते 7:30 वाजताच्या दरम्यान पापिनवार यांच्या गोळ्या बिस्किटच्या असलेल्या बंद दुकानाला आग लागली. PUSAD येथील बाजारपेठ गुरुवारी बंद असते. या दुकानचे मालक सुनील प्रभाकर पापिनवार हे बाहेरगावी गेल्याने दुकान बंद असल्याने आगीच्या भक्ष्यस्थानी दुकानातील संपूर्ण माल जळून खाक झाला असून अग्निशामक दल आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर आणि पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी अथक परिश्रमाने आग आटोक्यात आणली. मध्यवस्तीतील दुकानाला आग लागल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. आग विझल्याने व्यापाऱ्यांनी सुटकेचा श्वास टाकला. हे स्वीट मार्टचे होलसेलचे दुकान असल्याने प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाले असून पुढील तपास शहर पोलीस स्टेशन करीत आहेत.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.